मध्ये पर्वतांची मोठी मोठी ती वजनदार दगडं घेऊन ती जात आहेत आणि त्यांच्यामध्ये टुपटुप टुपटुप मध्ये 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 ती खारुताई मध्ये मध्ये पळते. कुण्या कुण्या वानरांच्या पण पायाच्या मध्ये मध्ये येते. मग चालताना अडखळ होते ना, अडथळा होतो. हनुमानजी म्हणतात, ए खारुताई, एवढी एवढी छोटीशी तू मध्ये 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 करते, हो बाजूला. खारुताईनं ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि तिचं पळणं मध्ये चालूच आहे. समुद्राच्या तटावर जावं, अंगामध्ये वाळू भरावी आणि त्या दगडांच्या मध्ये नेऊन अंग झटकावं ते नंतर परत वापस यावं वाळू भरायला. एकदा दोनदा मध्ये मध्ये पायाच्या मध्ये येते, मध्येच काय पळते, सगळ्यांच्या पुढे पुढे काय पळते. दम लागलाय तिला तरी स्वतःचं भान नाही, फक्त पळतच सुटलीये. हनुमानजी म्हणतात, अगं तुला काही कळतं का नाही, हो बाजूला, काय करतेस तू मध्ये मध्ये? ओ हनुमानजी, तुम्हाला वाटतं तुम्ही मोठी मोठी पर्वत वाहता, आम्हालाही जेवढं जमतंय तेवढं करतोय आम्ही. मी वाळू भरण्याचं काम करते आणि हो बाजूला कुणाला म्हणता? हे देवाचं कार्य आहे. या देवाच्या कार्यामध्ये तुम्ही मोठी मोठी कामं करता म्हणून तुम्ही मोठे नाही, आम्ही पण छोटी छोटी कामं करतो म्हणून तर हे देवकार्य चालू आहे. हनुमानजी एवढी छोटी छोटी पण काय सरसर बोलत होती हनुमानजीला. हनुमानजी म्हटले, एवढी एवढी आहेस तू, किती तुझी जीभ चालते का कात्रीसारखी, हो बाजूला. ती म्हणते नाही जाणार बाजूला. एक दोन तीन वेळा हनुमानजी तिला बोलतात, अगं बाजूला जा, अगं बाजूला हो, पायाखाली येशील कुणाचा तरी पाय पडल, तुझं काम बंद पडल, बरं शेपटी तुटली, कान तुटला तर पुन्हा रडत बसशील, हो बाजूला. हनुमानजी तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते, अजिबात मला शहाणपण शिकवू नका. हनुमानजी म्हणतात, अशी पायाखाली सापडायला पाहिजे नाही कुणाच्या तरी, एवढी छोटी छोटी आहे आणि किती चरचर चरचर बोलते ही. हनुमानजी सगळी वानरं घेऊन चालतायत, दगडं वगैरे घेऊन जातायत. ती येते, तिच्या अंगातली वाळू टाकते आणि गडबड अशी झाली की सगळे स्वतःच्या कामात आहेत आणि ही पायाखाली आलेली सापडलीच, लक्षातच आली नाही. हनुमानजीचा पाय तिच्या शेपटीवरती पडला, शेपटी तुटली तिची. खूप रडायला लागली, गडबडा लोळायला लागली. हनुमानजींना काय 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 बोलते ती, म्हणे तू तर खूप पवनपुत्र आहे, पवनसूत आहे, तू तर महाबली आहे आणि तू ताकदीचा प्रयोग माझ्या शेपटीवर केलास का, तुला मीच दिसले का, तुला कळत नाही का मी खालून चालते म्हणून. हनुमानजीला खूप बोलते ती. हनुमानजी म्हणतात, बाई तुला हात जोडतो मी, आता शेपटी तुटली तरी तू बाजूला शांत बस, दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो आता, इथे मध्ये मध्ये करू नको, हो बाजूला. ती म्हणते अशी कशी बाजूला होईल मी आता, माझी शेपटी तर एक तर तोडली तुम्ही आणि वरनं मला म्हणता बाजूला हो, या शेपटीचा न्याय निवाडा झाल्याशिवाय गप्प बसणार नाही. छोटीशी ती खारुताई.
हनुमानजी म्हटले, अगो मला तुला हसावं का रडावं तुझ्या बाबतीत मला कळना, एवढी छोटी तू आणि कुणाकडे जाणार आहे तू न्यायनिवाडा करायला, कोण तुझं ऐकणार आहे? म्हणे देवांचा देव श्रीराम आहे ना, जाते मी देवाकडे. हनुमानजी थोडेसे शांत झाले. तू भगवानकडे जाणार, राम भगवानकडे? ते म्हटले हो, मला भीती नाही वाटत. अगं तू केवढी छोटी आहे, माझ्या छोटेपणाकडे जायचं नाही. मी छोटी असू दे नाही तर पहाडा एवढी मोठी असू दे, माझी शेपटी तोडली मी न्याय मागायला जाणार आहे. आतापर्यंत मोठ्या आवाजात बोलणारे हनुमानजी हळू आवाजात म्हणतात, ए खारुताई नको ना जाऊ देवाकडे. ती म्हटली जाणार, प्लीज प्लीज तुला विनंती करतो, मी हात जोडतो, नको ना जाऊ. जाणार, निवाडा झाल्याशिवाय थांबणार नाही, मला न्याय पाहिजे. खारुताई आली, असली गडबडा लोळायला लागली राघवेंद्र सरकारांच्या समोर. खूप डोळे तिचे पाणावले, अशा तिच्या ओठावरच्या मिशांनी डोळे पुसत होती ती. खूप रडते, गडबडा लोळते. भगवान म्हटले, खारुताई तुला झालं काय, का रडते तू? आणि देवा तुमच्या राज्यामध्ये माझ्यावर अन्याय झाला. काय अन्याय झाला? म्हणे तुमच्याच एका वानरानं माझ्यावरती अन्याय केला. काय अन्याय केला बेटा? पहा माझी शेपटी तोडली. खारुताई तुझी शेपटी खरंच तुटलेली आहे, चेंगरलेली आहे, चेंबलेली आहे, कुणी पाय दिला? स्वतःला खूप तुमचे मोठे भक्त म्हणून घेतात, बजरंग बली म्हणतात, बलवान म्हणतात. त्यांना वाटतंय की आता सेतूचं काम माझ्याच बळावरती चाललेलं आहे. मला काय म्हणतात, मध्ये मध्ये काय येतेस तू, माझी शेपटी तुडवली भगवान त्यांनी. तुमचा तो श्रेष्ठ भक्त हनुमान, त्याला बोलवा, माझ्या शेपटीचा न्याय निवाडा करा, त्याच्याशिवाय मी गप्प बसणार नाही, ना तर पुढे अपील करा. भगवंतालाही हसू येतं, हिचा जीव एवढा एवढा आहे पण किती बोलते. भगवान म्हणतात, खारुताई काळजी करू नको, तुझ्यावर जो अन्याय झाला त्याचा आपण न्याय निवाडा करू. हनुमंतरायांना बोलावलं, हनुमानजी इकडे या. भगवान बोला, हनुमानजी एवढं सुंदर सेतूचं कार्य चाललंय, पण या छोट्याशा खारुताईच्या शेपटीवरती पाय पडला, ती किती दुखावली, तिची शेपटी किती चेंबली आहे आणि तुम्ही तिच्या शेपटीवर पाय दिला. भगवान खरं खरं सांगतो मी, हिला दहा वेळा सांगत होतो मध्ये मध्ये येऊ नको, मध्ये मध्ये येऊ नको. मला म्हणते तुमचंच काम आहे का आणि माझं पण काम आहे, तुम्ही तुमचे रस्ता बदलून चाला, तुम्हीच माझ्यामध्ये येताय, असलं बोलत होती आम्हाला. हिला किती वेळा समजावून सांगितलं, बाई तू छोटी आहेस, कुणी पाय देईल, नजर चुकीनं शेपटीवरती पाय पडल, नको तेच झालं, हे सांगून पण ऐकत नव्हती.
हनुमंतराया, पण जीव लहान असू दे तर मोठा असू दे, एखाद्या जीवाच्या शेपटीवर विनाकारण पाय देणं ही गोष्ट चुकीची. भगवान पडलाय तो दिला नाही, जे काही असेल ते हनुमंतराया, तुम्हाला असं वाटत होतं की हिनं मध्ये मध्ये येऊ नये. हा वाटत होतं भगवान हिनं मध्ये मध्ये येऊ नये, तिच्या शेपटीवर पाय पडला, चिमली तिची शेपटी, आता काय करावं? हनुमंतराया हनुमंतराया म्हणतात भगवान हिची शेपटी तुडली माझ्याकडनं, तुडावल्या गेली, पण हिला विचारा हिचं मध्ये मध्ये काय काम होतं? इथे वानर मोठी मोठी पर्वत डोक्यावर घेऊन हैराण झाली, हिचं मध्ये मध्ये काय आहे? भगवान म्हटले बरोबर आहे, वानरांचं काम आहे, तुझं काय काम मध्ये? खारुताई का बरं बेटा तू मध्ये मध्ये पळत होती, काय तुझी घाई गडबड होती तिथे? एखाद्या झाडावर जावं, फुलांचा मोहर खावा, आनंदानं राहावं, उन्हातानामध्ये पळायची आणि एवढं धापा टाकायची काय गरज आहे तुला, किती घामेजलीस तू? ते म्हणते भगवान या वानरापैकी एकालाही काहीच कळत नाही. ही जेवढी वानर आहेत ना, या एवढ्या वानरामध्ये एकालाही काही कळत नाही आणि स्वतःला बुद्धिमत्ता वरिष्ठ म्हणून घेतायत. म्हणजे तिचं सगळं बोलणं हनुमानजीला टोचून होतं. हनुमानजी लक्षात घेताय की आपल्यालाच बोलते इथं सुद्धा. खूप हिची जीभ चरचर चरचर चलते चरते, हिच्या शेपटीवर नाही जिभेवर पाय पडायला पाहिजे होता. भगवान म्हटले बरं ठीक आहे ठीक आहे, पुढे सांग, तू मध्ये मध्ये काय करत होती? म्हणे भगवान हे कु स्वतःला बलवान म्हणतात, बुद्धिमान म्हणतात, असं असं अमक अमुक तमुक तमुक स्वतःला म्हणून घेतायत, पण यांना एवढं सुद्धा कळत नाही की या पुलावरनं आपलं परब्रह्म, आपलं दैवत, आपलं श्रद्धास्थान स्वतः भगवान जाणार आहेत. भगवान तुमचे पाय किती कोमल आहेत. यांनी फक्त दगडच टाकली, त्या दगडांना प्लास्टर करण्यासाठी वाळू नाही भरली त्यांनी मध्ये. आणि मध्ये जर वाळू भरली नाही तशी दगडांची टोकं उभी राहतील, तुमच्या कोमल चरणांना टोचतील भगवान. म्हणून मी समुद्राच्या काठावरनं अंगामध्ये वाळू भरत होते आणि त्याच्यात जाऊन वाळू भरण्याचं काम करत होते, जेणेकरून तुमच्या पायाला दगड टोचू नये. हे ऐकलं आणि भगवंताचे डोळे पाणावले, हनुमानजीच्या सुद्धा डोळ्यांना अश्रू लागले. खारुताई हा विचार तर आम्ही केलाच नाही ग. अगं तू विचार केला की आमच्या भगवंताच्या कोमल चरणांना खडे टोचतील. भगवान म्हणता हनुमंतराया, या छोट्याशा जीवाचा, त्याच्या मनाचा, त्याच्या भावाचा विचार न करता तुम्ही शेपटी तुडवली, तुमची सुद्धा शेपटी तुडल, तुमची सुद्धा शेपटी तुटल्या जाईल. ती छोटीशी खारुताई म्हणते भगवान चूक माझी केली, मी सांगल तो दंड द्यायचा, असं नाही चालणार. हनुमानजी म्हणतात एवढं झालंय तरी पण आगाऊपणा हिचा काही बंद होत नाही. हनुमानजी म्हणतात ठीक आहे ठीक आहे, तू सांग काय दंड द्यायचा मला तो.
खारुताई म्हणते, भगवान मी भलेही हनुमानजीबद्दल खूप जोरजोरात बोलते, पण हा तुमचा सच्चा भक्त आहे. या हनुमंतरायानं माझी शेपटी तुडवली भगवान, माझ्या शेपटीवर पाय दिला, मग मी सांगेल तो दंड या हनुमंताला द्या. माझ्या केलेल्या चुकीची शिक्षा हनुमंतरायाला, तुम्ही तुमचा पाय हनुमंतरायाच्या मस्तकावर ठेवा. आणि जेव्हा हनुमंतरायाला पदस्पर्श झाला गुरुच्या चरणाचा, हनुमंतराया दोन्ही डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रुधारा वाहतात आणि हात जोडून त्या खारुताईचे धन्यवाद म्हणतात. खारुताई, काय भाग्य दिलंस ग तू मला, परब्रह्माचं पाऊल माझ्या मस्तकी आहे. आज माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा भाग्याचा दिवस आहे. सुंदर सेवा खारुताईनं केली, तिच्या पाठीवरनं रामरायानं पाच बोटं फिरवली, तर ती अजूनही तिची खूण आहे. खारुताईच्या पाठीवरती पाच बोटं आपल्याला पाहायला मिळतात. तो रामरायाचा मिळालेला आशीर्वाद आहे. धर्माच्या कामामध्ये आपण खारुताईच्या रूपानं कोईना सहभागी व्हायचं, भगवंताचा आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये घ्यायचा. आणि हनुमानजीकडनं, हनुमानजीला तर शेपटी तुटण्याचा शाप मिळालेलाच होता. मग रामेश्वरममध्ये भगवंताला पुढे आता सेतू तर पूर्ण झाला, पण पुढे लंकेवर स्वारी करायची होती. <clears throat> तर त्यावेळेला अगोदर महादेवाची पूजा करून नंतर पुलावर चढू, तर शिवलिंग पाहिजे होतं. शिवलिंग आणायला हनुमानजी गेले, पण वेळ होऊ लागला, तर वाळूचं शिवलिंग बनवलं आणि त्याची पूजा केली. आजही रामेश्वरमला वालुकामय शिवलिंग आहे. हनुमानजी येईपर्यंत पूजा आटोपली. हनुमानजी आले, म्हणजे भगवान मी शिवलिंग आणलंय, आता हे कुठे ठेवू? भगवान म्हणतात हनुमंतराया पूजा झाली, शिवलिंगाची स्थापना झाली रामेश्वरमची. हनुमानजी म्हटले मग हे शिवलिंग कुठे ठेवू? भगवान म्हटले तुमच्यामध्ये जर क्षमता असेल तर वाळूचं शिवलिंग काढा आणि तुम्ही आणलेलं शिवलिंग ठेवा. हनुमंतरायानं पूर्ण बलाचा प्रयोग केला, अतुलित बलधामम, पूर्ण बलाचा प्रयोग केला, पण शिवलिंग जागचं हललं नाही. मग शेपटीचे खूप विळखे घातले शिवलिंगाला, तरी शिवलिंग हाले ना. अनेक अनेक विळखे घातले शेपटीचे, ताकद लावली, शेपटी तुटली, पण शिवलिंग जागचं हललं नाही. हनुमंतरायाची शेपटी तुटली, मग हनुमंतरायाला एक नाव प्राप्त झालं, छिन्न पुच्छ मस्त हनुमान. तर तिथे रामेश्वरममध्ये शेपटी तुटलेल्या हनुमंतरायाचं पण एक मंदिर आहे, त्यांना छिन्न पुच्छ मस्त हनुमान म्हणतात. आणि मग ते जे हनुमंतरायाने आणलेलं जे शिवलिंग आहे त्याची सुद्धा बाजूला स्थापना केली आणि त्या शिवलिंगाला हनुमतेश्वर शिवलिंग असं म्हणतात. प्रभू रामचंद्र भगवान की
जय.
त्या छोट्याशा खारुताईचा सुंदर भाव आहे का? हम्म.
तेरी शरण में आके, तेरी शरण में आके मैं धन्य हो गया. तेरी शरण में आके मैं धन्य हो गया.
तेरी शरण में आके मैं धन्य हो गया. तेरी शरण में आके मैं धन्य हो गया.
जन्मों की प्यास थी जो, जन्मों की प्यास थी जो, जन्मों की प्यास थी जो संपन्न हो गया. तेरी शरण में आके मैं धन्य हो गया. तेरी शरण में आके मैं धन्य हो गया.
तेरी शरण में आके मैं धन्य हो गया. तेरी शरण में आके मैं धन्य हो गया. जय हो.
दुख में तड़फ रहा था प्रभु मुद्दतों से मैं, दुख में तड़फ रहा था प्रभु मुद्दतों से मैं, दुख में तड़फ रहा था, दुख में तड़फ रहा था, दुख में तड़फ रहा था प्रभु मुद्दतों से मैं. एक सहारा, एक आपका सहारा साकार हो गया. तेरी शरण में आके मैं धन्य हो गया.
तेरी शरण में आके मैं धन्य हो गया. तेरी शरण में आके मैं धन्य हो गया.
करना कभी ना दूर प्रभु चरणों से आप, करना कभी ना दूर प्रभु चरणों से आप, करना कभी ना दूर प्रभु चरणों से आप, करना कभी ना दूर प्रभु चरणों से आप. चरणों के ही सहारे, चरणों के ही सहारे भव पार हो गया. तेरी
शरण में आके मैं धन्य हो गया. तेरी शरण में आके मैं धन्य हो गया.
प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
ते चुकत नाही, पण सत्कर्माचं फळही आपल्याला आपल्या जीवनामध्ये मिळतं. खारुताईनं छोटीशी सेवा केली, भगवंताचा आशीर्वाद चंद्रसूर्य असे तोपर्यंत तिला प्राप्त झाला. राम भरत संवादानंतर आपण पुढे पंचवटी, पंचवटीमधून सीता हरण, रामरायाचा शोक, जटायू महाराजांचा उद्धार, शबरी मातेची भेट, तिथपर्यंत पोहोचलो आपण. शबरी आई भिल्ल कुळामध्ये जन्माला आली, पण सेवा तिची एवढी सुंदर की त्या सेवेनं भगवान परमात्मा स्वतःहून चालत तिच्या झोपडीवरती आले. रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे, भिलन की डगरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया. वाट पाहते माई शबरी, वाट पाहते. तिच्या जीवनातला तो सोन्याचा दिवस उगवला आणि भगवान परमात्मा तिच्या झोपडीवरती चालत येत आहे. तिच्या अंतकरणातला भाव फार सुंदर आहे. मैं शबरी भिलनी की जाई, भजन भाव नहीं जानो रे. मैं शबरी भिलनी की जाई, भजन भाव नहीं जानो रे. नाथ तुम्हारे दर्शन के हित वन में जीवन पालू रे. नाथ तुम्हारे दर्शन के हित वन में जीवन पालू रे. चरण कमल से निर्मल कर दो, चरण कमल से निर्मल कर दो, दास की झोपड़िया. रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया,
रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रटते रटते बीती रे उमरिया,
रामा बीती रे उमरिया. राम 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 म्हणत राम तिच्या द्वाराशी आले. शबरी आईचं परमकल्याण झालं.